बघा, साडी एका बाईनं म्हणलं कोणी घेऊ नका. मग माझ्यासारख्या धीट होते, दोघी चौघी उठले, ते म्हणजे हो हो बरोबरच आहे. मी तसंच पचका करून टाकला. कुणी पण येऊ द्या, ताई साड्या तुम्ही वाटताय, आता तुमची एक साडी नेसल्यावर ना आम्हाला पुन्हा नवी साडी लागणार. आम्ही काय बिन साडीच आहे का आतापर्यंत? म्हणजे साड्या ही वाटल्या सगळ्या.
पहिल्यापासून सांगा, हा काय स्टोरी होती ती?
आता काय
हा हा, त्या कुठल्या मंदिरामध्ये कोण कोण बोलवलं होतं?
मरेच्या मंदिरामध्ये.
हा.
इलेक्शन 2-4 दिवस पुढे होतं.
हा.
मग जय भाऊ गोरे आधी येऊन गेलं, पुन्हा शेखर गोरे आलं आणि त्यांची बहीण एक आहे, ताई काय नाव आहे माहित नाही मला.
हा. बर.
ती आपली आली. मग आपल्या गावात आल्याच्या नंतर आक गाव आहे, चार माणसं तुमच्याकडे, चार माणसं माझ्याकडे, चार माणसं कोणीकडे, तो तो सर्वांना आली. मग साड्या वाटप केल्या, साड्या वाटा, साड्या वाटा, साड्या वाटा. मग प्रत्येकांना साड्या दिल्या. मग नाही, मी सगळ्या माणसात गेली आणि मग मी तिथे गेल्या, माझ्यासारख्या धीट मनाच्या 2-3 बाया होत्या ना, त्या पण उभ्या राहिल्या.
हा. हा.
मी म्हणलं सगळ्यांनी खाली बसा आणि आमदार ताई त्या सगळ्या होत्या, सगळी उभ्या, म्हणलं खाली बसा. आता मी बोलती ऐका, सगळं गाव माझ्याकडे बघित होतं आणि बघितच होतं, गाव बघित होतं. मग म्हणले काय म्हणताय काय म्हणताय, म्हणलं ताई साड्या तुम्ही वाटताय, आता तुमची एक साडी नेसल्यावर ना आम्हाला पुन्हा नवी साडी लागणार.
हा.
आम्ही काय बिन साडीच आहे का आतापर्यंत?
हा.
तर नाही, ठीक आहे, पण तुम्ही आता साड्या वाटताय, खुश करताय, उद्या मतदान म्हणून तुम्ही आजच आला ह्या nandoshila भेट द्यायला. आता उद्या मतदान झाल्यावर परवा दिवशी कुणीच विचारा इकडे येत नाही, कोणच ना तुम्ही सगळे येत नाही, कोणच म्हणलं येत नाही.
हा.
काय करायचंय ते आम्हाला साड्याला, साड्याला नगून काय नको, 500 म्हणलं पोर आमच्या गावातले का हिंडतंय, त्यांना नोकऱ्या नाही काय नाही, नोकरी नाही म्हणलं लगीन नाही, लगीन नाही म्हणून मुलगी कोण दिना झालं या, ह्याचं काय करायचं ती पहिले इथं मांडा आणि सांगा आणि मग मताचं बघा. साडी एका बाईनं म्हणलं कोणी घेऊ नका. मग माझ्यासारख्या धीट होते, दोघी चौघी उठले, ते म्हणजे हो हो बरोबरच आहे, मुलांना नोकऱ्या नाही त्यांना साड्यांना काय करायचं आहे.
मग तुम्ही साड्या घेतल्या का नाही?
मी नाही बाया घेतली. आता मी घेतली नाही, माझ्या बुद्धीला पटलं, मला वाटलं म्हणून मी इथं बोलती. मी सांगितलंय लाख तुम्हाला घ्यायची नाही, पण आता तुझ्या मनातलं काय गावलं घेऊन नेसले नका करा, पण मला पटलं नाही, मी नाही घेतली.
हा.
आणि माझ्यासारखे चार होते त्यांनी मी नाही घेतल्या.
बर.
साड्यांना आपल्याला काय करायचंय, आपलं महत्वाचं मांडा.
बर.
कना कना पुटली, सगळं गाव माझ्याकडे बोलत होतं, शांत बसलं, मला कुणीही एक शब्द बोललं नाही. आणि ताई निघून गेल्या. तुम्ही आत्ताच आलाय, ह्याच्यावर मोरलेत 5 वर्षात येणार, तोवर आमच्याकडे कुणी येत नाही.
हा. बर.
हो, ही बघा की काय त्यांनी बी बघितलं आणि पुण्या बोलले बी नाही, त्यांनी गेल्या.
हा.
पण मी तसंच पचका करून टाकला. कुणी पण येऊ द्या.